नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील एक अतिशय महत्त्वाचा विषय या व्हिडिओमार्फत मी घेऊन आलो आहे. खूप जणांच्या कमेंट होत्या की सर, पिल्लांच्या भूकवाढीसाठी काहीतरी उपाय सांगा. पिल्लं जे आहेत ते लवकरात लवकर वजन त्यांचं वाढलं पाहिजे, लवकरात लवकर वजनवाढ त्यांनी केली पाहिजे, त्यासाठी जास्त अन्न त्यांनी खाल्लं पाहिजे, त्यांची भूक वाढली पाहिजे, यासाठी उपाय सांगा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे, जेणेकरून ज्याने तुमच्या करडांची जी भूक आहे ती 100% वाढेल आणि त्यांचं वजन देखील त्याच्यामुळे 101% वाढणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपण जर पिल्लाच्या भुकेचा विचार जर केला किंवा वजनाचा विचार केला तर पिल्लाचं सगळ्यात जास्त वजन जे आहे ते पहिल्या 3 महिन्यामध्ये वाढत असतं. ज्याच्या पुऱ्या आयुष्यातलं सगळ्यात जास्त वजनाचा जो ग्राफ आहे किंवा वजनाची जी क्षमता आहे ती पहिल्या 3 महिन्यामध्ये सगळ्यात जास्त असते आणि त्यानंतर ती मंदावत असते किंवा या 3 महिन्यापेक्षा थोडी ती कमी असते. म्हणून पहिल्या 3 महिन्यामध्ये त्यांचं जितकं पाहिजे तितकं वजन हे जर वाढलं, म्हणजे चांगल्या प्रकारे जर वजन वाढलं तर पुढे त्यांचं वजनसुद्धा चांगलं टिकून राहतं किंवा त्यांच्या वजनाची क्षमता जी आहे ती या पहिल्या 3 महिन्यांनी वाढत असते. म्हणून जे काही उपाय करायचे आहे मित्रांनो, ते आपल्याला जो पिल्लू 1 महिना झाल्यानंतरच करायचे आहे किंवा पिल्लू हे लहान असताना देखील आपण काय उपाय करू शकतो, तो उपाय मी तुम्हाला पहिले सांगतो. आता मित्रांनो, पिल्लू जन्मल्यापासून 15 दिवस झाले की त्याला आपल्याला ग्राईप वॉटर सुरू करायचं आहे. ग्राईप वॉटर ते पिंकू असेल किंवा वुडवर्डचं असेल, ग्राईप वॉटर कोणत्याही मेडिकलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. लहान जे बाळ असतात त्यांच्या अन्नपचनासाठी किंवा पोटातील गॅस दुरुस्तीसाठी किंवा पोटात जे अपचन होत असेल त्याच्यासाठी आपण ग्राईप वॉटर देत असतो. त्यासोबत भूकवाढीसाठी हे ग्राईप वॉटर सगळ्यात जास्त मोठं काम करतं. म्हणून पिल्लू हे 15 दिवसात झालं की त्याला आपण ग्राईप वॉटर सुरू करायचं आहे. सकाळी 1 चमचा आणि संध्याकाळी 1 चमचा अशा प्रकारे त्या लहान वयात असल्यामुळे इतक्या स्वरूपामध्ये आपल्याला ते ग्राईप वॉटर द्यायचं आहे. मित्रांनो, हे ग्राईप वॉटर कसं द्यायचं आहे तर आपण हे ग्राईप वॉटर 10 दिवस द्यायचं आहे. पिल्लू जन्मल्यापासून 15 दिवसानंतर 10 दिवस ते द्यायचं, मध्ये 5 दिवस गॅप ठेवायचा, पुन्हा 10 दिवस द्यायचं, पुन्हा 5 दिवस गॅप ठेवायचा, पुन्हा 10 दिवस द्यायचं, अशा प्रकारे द्यायचं आहे. मध्ये एक खंडित साखळी मिळाली पाहिजे. 5 दिवसाचा गॅपमध्ये ठेवायचा आहे 10 दिवसानंतर, ठीक आहे. त्यानंतर पिल्लू 2 महिन्याचं होईपर्यंत हे ग्राईप वॉटर आपल्याला द्यायचं आहे. पिल्लू 2 महिन्यात झाल्यानंतर आपल्याला त्याला लिव्हर टॉनिक चालू करायचं आहे. लिव्हर टॉनिक मित्रांनो, लिव्हर टॉनिक हे सुद्धा भूकवाढीमध्ये अत्यंत जास्त मदत करतं. आता इतकं छोटं पिल्लू असल्यामुळे आपण त्याला लिव्हर टॉनिक देऊ शकत नाही 2 महिन्याच्या आत. 2 महिन्यानंतर त्याला आपण लिव्हर टॉनिक हे देऊ शकतो.
आता लिव्हर टॉनिक कसं द्यायचं आहे तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ निश्चित करायची आणि त्या 2 महिन्याच्या पिल्लाला 5 ml liver tonic आपल्याला द्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहे मित्रांनो, कोणत्याही स्वरूपाचा लिव्हर टॉनिक तुम्ही देऊ शकता. मार्केटमध्ये खूप सारे लिव्हर टॉनिक आहे, त्यापैकी कोणते तुम्ही देऊ शकता. परंतु जे ब्रोटॉन आहे ते शेळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं, म्हणजे अतिशय कारगरपणे काम करणार आहे आणि शेळ्यांची भूक ही अतिशय चांगल्या प्रकारे वाढते, अपचनामध्ये मदत करते, अन्न चांगल्या प्रकारे पचवते, भूक लागण्यामध्ये मदत करते. अशा प्रकारे ब्रोटॉनचं काम आहे, ते तुम्ही देऊ शकता. आता तुम्हाला अंदाज काय आला कशा प्रकारे द्यायचा. आता लिव्हर टॉनिक जे आहे मित्रांनो ते कशा स्वरूपामध्ये, म्हणजे गॅप वगैरे कसा ठेवायचा ते देताना, तर सगळ्यात पहिलं आपल्याला 10 दिवस लिव्हर टॉनिक द्यायचं, मध्ये 5 दिवस गॅप सोडायचा, पुन्हा 10 दिवस द्यायचं, पुन्हा 5 दिवस गॅप सोडायचा. मित्रांनो असं आपल्याला महिनाभर किंवा 2 महिने आपण लगातार करायचं आहे. असं मित्रांनो आपल्याला लगातार 2 महिने करायचं आहे. आता गॅप का सोडायचा आहे तर त्याच्या शरीराला त्याची कंपल्सरी सवय लागू नये म्हणून, नाहीतर त्याचं शरीर जे आहे मित्रांनो त्याची सवय पकडून घेईल आणि ते जर दिलं नाही तर त्याला जेवणच जाणार नाही किंवा अन्नच जाणार नाही, म्हणून आपल्याला त्याची सवय लागू नये म्हणून मध्ये गॅप सोडायचा आहे. अशा प्रकारे पिल्लाला लिव्हर टॉनिक आपल्याला 2 महिने द्यायचं आहे. मग 2 महिन्यानंतर मित्रांनो आपल्याला औषध वगैरे देण्याची गरज पडत नाही, कारण पिल्लू तेव्हा विक्रीला येतं. पहिला 2 महिने आपल्याला ग्राईप वॉटर द्यायचं आहे आणि दुसरे 2 महिने लिव्हर टॉनिक. अशा प्रकारे पिल्लू 4 महिन्याचं होतं आणि 4 महिन्यामध्ये आपण अशा प्रकारे जर नियोजन ठेवलं, चांगल्या प्रकारे सोय ठेवली, चांगल्या प्रकारे या औषधांसोबतच चाऱ्याची व्यवस्था आणि खुराकाची व्यवस्था जर केली, त्यासोबतच योग्य प्रकारे दूध जर असलं तर पिल्लू हे 4 महिन्यातच विक्रीला येतं आणि चांगल्या प्रकारे पैसेसुद्धा आपल्याला देऊन जातं. अशा प्रकारे मित्रांनो हे 2 महत्त्वाचे उपाय होते भूक वाढीसाठी. हे जर उपाय तुम्ही केले तर तुम्हाला दुसरे कोणतेच उपाय करायची गरज नाही, आणखी दुसरं काहीच करायची गरज नाही. स्वस्तामध्ये सुद्धा उपाय आहे आणि तुम्हाला करायला सुद्धा हे सोपे जाणार आहे. म्हणून तुम्ही उपाय करून पहा, 100% तुमच्या पिल्लाची भूक वाढेल. भूक वाढल्यावरती अन्नही चांगलं जाईल त्यांना आणि दूधही चांगलं पितील आणि त्यासोबतच त्यांची वजनवाढ देखील याच्यामुळे खूप चांगली होईल. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक मनापासून लाईक द्या आणि त्यासोबतच मित्रांनो अशाच महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलं आहे, त्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटी चिन्ह येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे. आणि काय होईल तर चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि यापुढे येणारे असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळत राहतील. तर चला भेटू अशा प्रकारच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.